आता सर्व करायचं शेवटपर्यंत.
डोनेट करायला येतात सगळे, ब्लड डोनेट.
पूजेची तयारी चालू आहे. ब्राह्मण काका आले.
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. फ्रेश सकाळ झालेली आहे, म्हणजे थोडी लेट झाले पण फ्रेश सकाळ झाले. सुट्टीचा दिवस आहे, सगळ्यांना सुट्टी असते आज आणि आम्हाला पण सुट्टी आहे. म्हणजे मला सुट्टी नाही पण मी घेतली कारण की मला शूट आहे.
भरपूर दिवसांनी मला सुट्टी भेटली.
सुट्टी आहे, मला शूट आहे. आणि आज आपला रक्तदान शिबिर असतं फ्रेंड्स फाउंडेशन तर्फे, आपल्या ग्रुपच्या तर्फे असतं, तर तिकडे पण शूट आहे. आणि आज आपलं एक मंडळ आहे साई चौकात कल्याणमध्ये, तर तिकडे पण आपल्याला शूटसाठी बोलवलंय.
आज एका ब्लॉग मध्ये भरपूर काय काय दिसेल तुम्हाला.
भरपूर दिसणार तुम्हाला काय काय. आणि एंड पर्यंत नक्की बघा ब्लॉग, खूप मजा येणार, खूप म्हणजे खूप धमाल येणार आहे. आपल्या चाळीत पण पूजा आहे इथे, सत्यनारायणची पूजा आहे 26 जानेवारी आणि भरपूर कार्यक्रम पण आहे तिथे. तर नेहा तुम्हाला ते दाखवेलच आणि मी तिकडे असेल तर ते दोन्ही कव्हर करायचे आपल्याला. रक्तदान शिबिरच्या इथे पण आपल्याला शूट करायचं आहे. तिथे सकाळीच एक पोरगा पाठवलाय मी, शूट चालू आहे तिथे. आणि आपल्याला संध्याकाळी मग गणपतीचं आगमन आहे, ते पण कव्हर करायचं आहे. तर भरपूर धावपळ होणार आहे. बघा कसं होतंय ब्लॉग आणि चांगलाच होणार आहे. तुमचं प्रेम आहेच आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा नवीन असेल जे पण, आणि ब्लॉग कंटिन्यू बघा, खूप मजा येणार आहे. आता हे बघा आपल्या घराची इथं पूजा आहे इथे. आता थोड्या वेळाने, अजून तरी काय अजून तयारी नाही आहे. हे रात्रभर हे रांगोळी काढत होते, तुम्ही बघितलं पूर्ण चाळीत अशी रांगोळी काढली त्यांनी. हे आपलं घर, आता तयारी चालू होईल थोड्या वेळात आणि आपण जाऊ नये फटाफट तिकडे. रक्तदान शिबिरच्या इथे लेट झालंय, चलो जाऊया.
जस्ट एक काम करून झालंय माझं. आता मी चालली आहे सुषमाकडे. किरणचं पण काम आहे, किरण चाललाय बाहेर, किरण असेल माझ्यासोबत. चलो. हा चालेल.
एक हॉट रेड आहे.
चालले का तुम्ही रिटर्न?
नाही नाही, थांबतो ना, तुम्ही बोलत असेल तर थांबू ना.
या या.
तुम्ही बोलला तरच ना. पण
म्हणजे मला नको.
ब्लॉगिंग चालू आहे का?
जस्ट माझं नेल आर्ट झालंय, खूप सुंदर केलंय बघा, खूप छान केलं. कोणाला ज्यांना पण कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की तिला ऑर्डर द्या. इंस्टाग्राम पेज टाकते. खूप सुंदर केलेत. माझ्यासोबत माझ्या एका अजून एक फ्रेंडची पण केली आहेत, पण खूप छान केलेत. पूजेची तयारी चालू आहे. ब्राह्मण काका आलेत.
आपण पोहोचलोय आता इथे मूर्तीच्या इथे आणि आपल्या ही मूर्ती तुम्हाला दिसत असेल मागे गणपतीची आणि खूप सुंदर मूर्ती आहे. तुम्हाला दाखवतो. मी शॉर्ट्स घेतलेले आहेत, आपल्याला रील्ससाठी पाहिजे ते. आणि तुम्हाला आता दाखवतो मूर्ती किती एकदम छान मूर्ती आहे. थोडं काम बाकी आहे, तुम्हाला दाखवतो सगळं. आता आपण जाऊया रक्तदान शिबिरच्या इथे, तिथं बघूया काय कसं काय. भरपूर लेट झाले, पोरं तर शिव्या देणार आहेत. शिव्या म्हणजे असं बोलणार आहेत की काय किरण एवढा लेट वगैरे. पोरांचे सकाळपासून फोन येऊन गेलेत. आता आपण इथं कव्हर केलेलं आहे शूट थोडं, बाकीचं संध्याकाळी आगमन आहे. तर अजून 2-4 शॉर्ट्स घेतलेले आहेत. आता आपण जाऊया तिथे रक्तदान शिबिरच्या इथे, बघूया कसं काय माहोल आहे तिकडे. चलो फटाफट जाऊया.
करायला येतात सगळे ब्लड डोनर. हे बघा, हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते प्रथमेश आव्हाड. संकल्प आपला चालू आहे. सत्कार समारंभ.
धन्यवाद.
हे बघा, ब्लड डोनेट चालू आहे आपल्या इथे. पब्लिक आहे आता. दरवर्षी आपला आकडा एक अपच असतो. मागच्या वर्षी 170 होते. बघूया यावेळेस किती होत आहेत. हे बघा, सगळा ग्रुप आहे आपला रेडी. बघूया कसं काय, सगळ्यांना भेटून देतो तुम्हाला. बघूया.
पूजा चालू झाली आपली.
देवाला कुठे अभिषेक करणार आपण, तसं करायचं नाही. आता कदमी देवाच्या बोटाने देवाला चंदन लावायचं तिथे.
आमची छकुली बाई आली. चला. मस्त सुंदर रांगोळी काढलेली आहे. जस्ट पूजा झाली आपल्या इथे. जस्ट पूजा झाली, आता आपल्याकडे भजन होणार आहे.
नेहाचा कॉल आलेला. नेहा बोलते कधी येतोय, कधीपासून गेलाय, ये लवकर फटाफट. तर जाऊया आपण आता, नेहाला घेऊया आणि फटाफट येऊया परत इकडे. आणि चाळीत पण पूजा झाली असेल कधीची, तर चाळीत जाऊया, पाया वगैरे पडूया आणि येऊया इकडे. आधी आहे शूट करतोय, मला पण जायचं आहे पटकन, तर बघूया जाऊया. नेहाने तिकडचं कव्हर केलं असेल तर चलो जाऊया. जस्ट घरी आलोय. घरी आलो तरी अजून नेहाचा मेकअप चालूच आहे. काय नेहा, तयारी झाली का नाही अजून?
करते. एक तर तिकडे किती वेळाचं जाऊन बसला तू.
मी गेलो पण तुझी तयारी व्हायला पाहिजे की नाही एवढ्या वेळची. अजून रेडीच होते बघा.
एक तर मला आल्या आल्या एक ओरडला.
पसारा. मग बरोबर आहे, रेडी व्हायला पाहिजे, दोन्ही पण बघायला पाहिजे सगळं. तर मी तिकडे कामात होतो शूटमध्ये.
चल आवर पटापट.
टायमावर तर काही सापडत नाही. क्लिप शोधते तर क्लिप पण सापडत नाही.
हे असं आहे टायमावर. ही आपल्या चाळीतली पूजा झाले, पूजा वगैरे सर्व मस्त आहे. हे बघा, सर्वजण आहे तिकडे. हळदी कुंकू चालू आहे बायकांचं.
आता सर्व करायचं शेवटपर्यंत. आता शेवटपर्यंत थांबायचं. हा. सर्व सर्व करायचं आता.
चला आता आपण निघालोय, झालंय गणपतीच्या इथून वगैरे निघालोय, कारण की आपल्याला तिथे चाळीत पण जायचंय, तिथे पूजेचं सगळं बाकी आहे. त्याच्यासाठी चला जाऊया तिकडे. अजून वाट बघतायत. तिकडचं झालं सर्व कार्यक्रम, सर्व फोटो काढायचे राहिलेत आमचे अजून. बघूया आता कोण भेटतंय का फोटो काढायला. बघूया, चला भेटूया चाळीत. सगळे जेवायला बसले. हा ये जेवायला या.
कोणाचा वायफाय? माझा. मग तुझ्या वायफायचा तुला पासवर्ड नाही माहिती?
किती वाजले? आपण सलून मध्ये आलो आता.
ब्रो, काम पाडले आपले दुसरे, ते करायचे.
हे जेवण आहे, घरच्यांनी हाकलवलंय.
जेवण आहे, हाकलवले म्हणून इकडे जेवायला आलोय.
नाही, आणि आज जेवण दिलं नाही आम्हाला, त्यामुळे आम्हाला पार्सल घ्यावं लागलं.
म्हणजे
आज आम्हीच फुकट होतो, आज चाळीत जेवण होतं.
आता
नाही नाही नाही, फुकट नव्हते आज. आज हळदी कुंकूच झालेलं.
कॉन्ट्री दिली आहे, कॉन्ट्री. जेवायला तर जाणारच ना.
बाई झाली बाई, टिपिकल.
टिपिकल बाय झाली, टिपिकल बाय.
नेहा बाई झाली.
ओ आंटी,
बघितला नेहा, म्हणून मी लग्न करत नाहीये.
आंटी,
बघ किरण, काय करू मी?
हे हळदी कुंकूला दिला का विचार दिला
काय दिलं ग? पुऱ्या.
न्या फोन घे ना माझा, न्या. हे बंद कर, बंद कर, बंद कर.
मग मित्रांनो, आपला पॅकअप झालेला आहे, सर्व शूट झालेलं आहे, आपल्या सकाळचे कार्यक्रम झाले, पूजा झाली, सर्व झालेलं आहे. साक्षी इथून पण आता आपण निघतोय. साक्षी, काय बोलतेस ब्लॉगमध्ये आपल्या?
हा,
तू तर नव्हती सकाळपासून.
मी नव्हती, मला काहीच माहित नाही तुमचा सकाळचा काय ब्लॉग वगैरे होता.
<laughs>
पण आता आपण आलेलो,
काय नाही, आता आम्ही मजा केलेली आहे, थोडंफार काम पण झालेलं आहे
शूटचे काम होते यांचे, ते पण झाले.
आणि थोडं डिस्कस पण केलं आहे. ते तुम्हाला आता नाही सांगत, तुम्हाला कळेल पुढचे ब्लॉग.
ते सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे, भरपूर सरप्राईज आहेत, तुम्हाला नंतर कळतील ते काय काय. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, चॅनल सबस्क्राईब करा.
किती वाजले पण आता?
आणि वाजले किती आता?
1 वाजलाय.
वाजले.
1 वाजून गेलेलं आहे. आम्ही असं टाइमपास करतोय आता. चला जाऊया घरी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर.
चलो.